मित्रांनो, अनेक लोकांचे कॉल आले, साधारण 200-250 कॉल झाले आणि सगळ्यांनी चौकशी केली की कसं आहे, काय झालं नक्की. तर खूप लोकांचे कॉल येतात म्हणून हा व्हिडिओ. काय झालं माहिती आहे का, सकाळ धरून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची मीटिंग चालू होती. सगळ्यांनी साधक बाधक आपल्या आपल्या पद्धतीनं चर्चा केली, नियमावली बी चांगली बनली. आणि कसं शेवटी आपण कसं करत असतो की काय गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आता मी जवळजवळ 8-9 वर्ष फिरतोय बैलगाड्याच्या विविध पैलू घेऊन, तर काय काय मुद्दा मला मांडायचं होतं. ठीक आहे, मी वारंवार जात होतो, पण आमची यूट्यूब जी संघटना, यूट्यूब जे मंडळी जे काय काय व्यथा मला मांडायची होती. तर मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस एक व्यक्ती, त्यावेळेस व्यक्ती तो एवढ्या डिसरिस्पेक्टफुली म्हणला, मी आहो जाओ करतोय ते मला, ए तुमचं काय. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस एखादा माणूस आपला डिसरिस्पेक्ट करतो, ज्यावेळेस चांगलं बोलत नाही, मी काय म्हणेन, तुम्ही आदर देऊ नका, पण ती व्यवस्थित भाषा पाहिजे ना, असं झिडकारणं. आणि मला काय काय जण म्हणले की तुम्ही ज्यावेळेस मुद्दा मांडत होता सगळे यूट्यूबर, त्यावेळेस हा माणूस काहीतरी टॉन्ट करायचा. ठीक आहे, टॉन्ट करू द्या, पण मुद्दाच मांडून न देणं ही चुकीचं आहे ना. म्हणून मी त्यावेळेस आवाज उठवला की नाही, म्हणलं तुम्ही चुकीचं बोलताय. म्हणजे क्रियेला प्रतिक्रिया मी दिली, मी प्रतिक्रिया देणारा माणूस आहे. मी आर्मी जे फौजी आहेत त्यांचा मी म्हणजे मुलगा आहे, प्रतिक्रिया देणार, सातारचं रक्त आहे, जर्नलिझम केलेलं आहे आणि 9 वर्ष 10 वर्ष मी पत्रकारिता केली आहे, क्राईम रिपोर्टिंग केलेलं आहे, अनेक गुन्हेगारांच्या मुलाखती घेतल्यात, मुख्यमंत्रीपासून साध्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली. त्यामुळे मी अशा पद्धतीनं ऐकून नाही घेऊ शकत. आणि त्याच्यानंतर काय वरिष्ठ वरिष्ठ म्हणले त्या पदाधिकाऱ्याला बोलू नका, तो पदाधिकारी आहे, बोलायचा अधिकार नाही. आणि ज्या ज्या पद्धतीनं माझ्याशी बोलायला लागले, मी प्रतिप्रश्न केला, तो पदाधिकारी आहे तर मी कोण आहे? हाच झाला विषय बघा, एवढाच विषय आहे, बाकी काही विषय नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मला नावं घ्यायची नाहीत, कारण हा विषय इथंच संपलेला आहे. अनेक ज्येष्ठ मालकांचे कॉल आले, जे आमचे सगळी मंडळी आहेत मार्गदर्शक, त्यांचे कॉल आले, हा विषय इथं संपवायचे. फक्त मी एवढं सांगतो, बैलगाडी क्षेत्र कोणाची एकाची मक्तेदारी होऊ शकत नाही. तुमच्या माझ्यासारखं लोकांनी बोललं पाहिजे. आता हे सगळे यूट्यूबर माझे भावंड आहेत, त्यांचाच मी आवाज उठवण्यासाठी बोलत होतो. आज यूट्यूबमुळेच बैलगाडी क्षेत्र पुढं गेलेलं आहे, जगभर पोचलेलं आहे. तर त्यांचा आवाज दाबून म्हणजे नाही द्यायचा आपल्याला. आणि ही सगळी कामं करतात ही तुमच्यासाठी, जे सामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांच्यासाठी. थोडं चुकं होत असेल आणि माझ्याकडून बी चुकी होत असेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण ज्यांच्याकडून चुका होतात त्यांनीही दिलगिरी मोठ्या मनानं मागितली पाहिजे प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेसच मागा. बैलगाडी क्षेत्र ज्यावेळेस दिलगीर व्यक्त करतो का नाही माणूस, त्यानं मोठं होत असतं. तर इथून पुढं वरिष्ठ असू, अगदी यूट्यूबर असू, कुणी चुका होतील तर मागा माफी. आणि कृपया बैलगाडी क्षेत्र वेगळ्या वर्णावर नेऊ नका. म्हणजे तुमचा एक ठराविक कंपू करताय तुम्ही आणि कंपू करताय गट, आणि त्या गटातल्या एखाद्या व्यक्तीला बोलला तर तुम्हाला राग येतोय, ही चुकीचं आहे, असं नको. आता काय काय जण काय करणार, मी हा व्हिडिओ मांडला त्याला ह्याला बायकॉट, हा तालुका ह्या ह्या तालुक्यात मुलाखती घेऊन द्यायच्या नाहीत इकडं. ठीक आहे, तुम्ही माझ्या पोटावर मारताय, माझं घर त्याच्यावर चालते, मारा पोटाव, तुम्हाला तो अधिकार आहे. पण एवढं सांगतो तुम्हाला, कधीही लक्षात ठेवा, तुम्ही हा कंपू करून बैलगाडी क्षेत्र पुढं घेऊन नाही शकत. सामान्यातल्या सामान्य जो सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे त्याला घेऊन चला. आता तुम्ही ठरवायचे मंडळी, आयोजकांनी किंवा सगळ्यांनी मला बोलवायचं का नाही आणि काय करायचं, कारण मी बैलगाडीची सेवाच करत आलो आहे. जशी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं सेवा करत आली, त्याच पद्धतीने मी छोटासा हिस्सा आहे, त्याच पद्धतीनं सेवा करत आलो आहे. आता मला येतील कॉल, येतेली सगळ्या गोष्टी येतेली, ही करा, आमच्या यूट्यूब मित्रांवर बी दबाव येईल, व्हिडिओ डिलीट करा, ही करा. तर आता ती त्यांनी ठरवायचं. पण आमची सगळी यूट्यूब जी सगळी कामं करतात, सामान्य साध्या साध्या घरातील मुलं आहेत, कुणाला आई नाही, कुणाला वडील नाही, आणि अतिशय कष्टानं ही मुलं कामं करतात आणि त्यांना तुच्छता नाही, तुझं काय तुझं काय, चल ह्यो संघटना, असं नाही पाहिजे. तो एक महत्त्वाचा घटक आहे, त्याला बोलू द्या, करू द्या. मी बोललो, ह्या संघटनेत खूप चांगले नियम झाले, ही बैलगाड्याच्या हितच आहे. आता तुम्हाला मी बोललो, वारंवार बोललो म्हणून तुला काय बोलायचं असं नाही. मी जी संघटनेचे जे काय काय आमचे यूट्यूब संघटनेचे जे काय काय लोकांना स्टेज डेअरिंग नसतं, ते मुद्दा सांगत होतं आणि हे मुद्दा मांडत असतो, मांडत होतो. तर ठरवायचे आता फक्त मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हानमार झाली नाही, कुठं काय झालं नाही, ती होणार नाही, कारण अनेक लोकांच्या दुवा आहेत. आणि असं असतं की जेवढा मी जमिनीवर आहे त्याच्यापेक्षा अजून खोलात आहे जादा. खूप 10 वर्ष काम केलेलं आहे माध्यमात, सगळ्या प्रकारची लोक ओळखीचे आहेत. तर असलं नका करू, सगळ्यांना घेऊन चला, सगळ्यांनी एकत्र बैलगाडी क्षेत्र आपल्याला टिकवायचे. आणि विशेष म्हणजे मक्तेदारी कुणाचीच होऊन द्यायची नाही. संघटना ही अतिशय चांगल्या रीतीनं काम करते आबांच्या नेतृत्वाखाली, पण जर मक्तेदारी होत असेल आणि ह्या व्हिडिओ नंतरही मला टार्गेट केलं असेल तर तुम्ही ठरवा, शेवटी काय तुम्ही सर्वस्व आहे सर्व प्रेक्षकांचं. तर मी सगळ्यांना सांगतो, मला काय नाही झालं, फक्त जिथं कोणी एखादी कारशाही करेल तिथं आवाज उठवा. बैलगाडी क्षेत्र हे सर्वसामान्यांचं आहे, तुमच्या माझ्या सगळ्या लोकांनी एकत्र केले, आबांच्या नेतृत्वाखाली चालू झाले. पण जो कोणी म्हणल, जो कंपू करत असेल की हा माझ्या साईडचा हा म्हणजे ह्यो झाला म्हणजे संघटना अशी नाही, संघटना ही सर्वसामान्यांची आहे. आणि मोठ्या मनानं मी संघटनेचा हिस्सा आणि आमचे सर्व यूट्यूबर संघटनेचा हिस्सा म्हणूनच काम करणार. पण एखादी चुकीची घटना घडली तर आम्ही आवाज उठवणार. आणि कंपूशाही कोणी केली तर मी जाणीवपूर्वक सांगतो, काय गोष्टी पुढचा व्हिडिओ जर कुणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मी पुन्हा हा व्हिडिओ नावं घेऊन आणि विथ प्रूफ बोलणार. तर ही तुम्हाला विनंती करतो. पण काय झालं नाही, फक्त हीच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत होतो. माझ्या जे यूट्यूबर बंधू आहेत त्यांनी बनवला. आणि तुम्हाला काय वाटते, मीडियाला स्वतंत्र पाहिजे का नाही? मीडियाला स्वतंत्रता पाहिजे का नाही, का कोणाचा दबाव पाहिजे? कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आहे, चौथा स्तंभ आहे. यूट्यूबर म्हणजे असा कोण नाही. जसं लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तसं बैलगाड्याचा चौथा स्तंभ आहे. आनंद, दुःख, वाईट, चांगलं ही दाखवण्याचा प्रयत्न करतात. काय गोष्टी माझ्याकडूनही चुकतात, आमच्या बंधूंकडूनही चुकतात, पण ह्याचा अर्थ नाही की तुम्ही त्यांना कमी लेखणं, तुम्ही तुमच्या मुलाखती घेतल्या नाहीत म्हणून तुम्ही त्यांना बायकॉट करणं ही चुकीचं आहे, ही चुकीचं आहे. तर माझी नम्र विनंती राहील, एखाद्या वेळेस मुलाखती राहती असेल बैलगाडी मालकांच्या, अनेक बैलगाडी मालकांच्या मुलाखती राहतात, तर तुम्ही समजून जावा, एकच असतं, अनेक घरं चालतात ह्यांच्यातून. मुद्दा होता की असं जे ग्रुप असतात का नाही, वेगवेगळे वेगळे वेगळे ग्रुप असतात अनेक बैलगाडी मालकांचे, तर जो ॲडमिन आहे, ॲडमिन एखाद्या कुठल्या त्या ॲडमिनच्या दुसऱ्या माणसानं चॅट केलं किंवा कॉन्ट्रोवर्शियल मांडणं, तर ती ॲडमिनची जरूरत आहे की त्या ग्रुपमधले सगळ्या गोष्टी काढून टाकणं. उदाहरणार्थ कसं होतं, एखाद्यानं शिव्या दिल्या तर ती ठेवल्या नाही पाहिजे, डिलीट केल्या पाहिजेत. हे ॲडमिनचं काम आहे. तो बैलगाड्यानं काय कमावलं तर ही कमावलं. 150 ते 250 कॉल झालं बैलगाड्याच्या प्रत्येक स्तरातून. बैलगाड्या जाऊ द्या, कला, क्रीडा, साहित्य, अनेक राजकीय लोकांचे कॉल झाले, आत्ताच एक SPचे कॉल झाले. नक्की काय झाले म्हटलं, काय नाही साहेब, किरकोळ झालं. तर असो, तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो, आपला नाद मोठा करा, एकमेकांचे वाद मिटवा आणि चांगल्या रीतीनं आपण वागूया. धन्यवाद.